आमच्या टीमला प्रश्न होता की तुम्ही खरंच ते फुकून कॉन्टेंट बनवतात का? कारण ते तुम्ही तसेच त्याच झोनमध्ये आहात असे वाटतात. मी नाही बोलत असं, आमची टीम बोलते.
नाही काही, तुम्ही जरी बोलले तरी काही फरक नाही पडत, सगळं सगळं ठीक आहे आपल्यासाठी. तर त्याचं उत्तर हेच आहे की भाई मी आत्तापर्यंत जेन्युइनली सांगायला गेलं जे खरं आहे ते खरं आहे. मी फुकून वगैरे कधी मी कंटेंट शूट नाही केला, कधीच नाही.
हम्म
तो जो काही आहे तो रिअल आहे. मग भाई एवढं तिकडं घासली, शिकलो बिकलो ते ॲक्टिंगमध्ये त्याचा उपयोग काय?
हम्म हम्म हम्म.
जर का फुकूनच करायचं तर ते असं पण होणार आहे ना.
हा.
मग एवढं शिकलोय तर त्याचा काही ना काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
हम्म.
तर ते फुकायची कधी गरज नाही पडली. ते किडे लहानपणापासून अंगात आहे, त्याच्यामुळे ते कधी केलं नाही.
हा. Okay okay. So content बनवताना कधी रडलाय का याच्या आधी? बरं, जीवनात कधी रडलेत का?
अरे मग विषय का, रडणं खूप जास्त गरजेचं आहे.
हा, मग काय ब्रेकअप मुळे की?
नाही फक्त त्याच्या घरी तुमचं झालंय म्हणून तुम्हाला असं वाटतं सगळ्यांचं झालं आणि सगळं त्याच्यामुळे काय यार.
बरोबर प्रश्न फिरवून दिला. मी फुलटॉस टाकला, तुम्ही डायरेक्ट फिरवून दिला.
नाही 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 नाही, असं काही नाही आहे. ब्रेकअप वगैरे त्या त्या कारणांमुळे नाही कधी रडू आलं. पण मग असं पर्सनल गोष्टी असतात किंवा मला असं कधी कधी फील होतं, कधी कधी एखाद्या ठिकाणी जिथं रडायची गरज आहे तिथं काहीच होत नाही, म्हणजे निर्लज्ज सारखा दिसतो आपण.
हम्म. हम्म हम्म हम्म.
इथं रडायची गरज, इथं रडलं पाहिजे, पण तिथं रडूच येत नाही. आणि बऱ्याच वेळेस असं विनाकारण पण रडू येतं,
हम्म हम्म.
असं येतं, रडू येतं.
ओके ओके.
म्हणजे हसवणारा माणूस आहे किंवा हसणारा माणूस आहे म्हणजे रडत नाही असं असं नाही आहे.
बरोबर बरोबर. एक प्रश्न मला जाणवला, आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने तुम्ही खूप फेमस आहेत. दृष्टीने म्हणण्यापेक्षा खरंच तुम्ही फेमस आहे. आज आता आपण बघतोय इथं फक्त कळालं की भूषण मंडलिक दादा येत आहे बुवा, तर कोपरगाववरून जनता IT cameraman नाही तो, <laughs> तो IT मध्ये जॉब करतो आणि तो आमच्या कॅमेरामॅनच्या टीम सोबत आला, नाही मला भूषण दादाला भेटायचंय.
धन्यवाद बाबा.
मग हा भूषण दादा लोकमतच्या अवॉर्ड शो मध्ये किंवा नाही फेमस आहेत तुम्ही, पण तरी पण तुम्ही
हे नस नका दाबू, नस, थांब थांब, दुखत्या नसवरती हात ठेवतो तुम्ही.
तेच तर काम आहे आमचं. पण बॉस तुम्ही का पुढे का दिसत नाही, पब्लिकच्या समोर का दिसत नाही? आणि आहे ना तुम्ही फेमस आहे ना, मग कारण काय नेमकं? काय लोकांनी तुम्हाला असं निग्लेक्टच करून टाकलंय का? तुम्ही कुठे जात नाही का? ती तुम्हाला कुणी अजून एखादं लाईफमध्ये दुसरा पार्ट आहे का? नाही नाही, तू माझाच आहे, तू पुढे जाऊच नको.
नाही, असं काही नाही, असं काही नाही. मी तसं बोलायला गेलं तर आता त्या गोष्टीचे उत्तर मी पण नाही देऊ शकत, कारण की ते मला पण नाही माहिती भाई असं का होतं.
हम्म हम्म हम्म.
कारण की आता ठीक आहे, बरेच क्रिएटर आहेत नाशिकमधले जे चांगले मित्र आहेत, जसं की सोहम झालं, मंगाजी झाला, है ना, तर हे लोक पण जात असतात कंटिन्यू.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. हा
आता त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी येत आहेत, मग मी पण तर तिथलाच आहे, मग पण त्या माझ्यापर्यंत कधी येत नाही.
बरोबर. मग तुमच्या
असं नाही की मला कुठं जायचं नाही आहे किंवा मी कुठं जात नाही, मला नाही माहिती त्याचं काय रिझन असू शकतं, पण माझ्यापर्यंत तरी त्या गोष्टी पोचत नाही.
Okay okay. आणि कदाचित ह्या गोष्टींपर्यंत न जाण्याचं कारण असं असेल की तुम्ही जास्त करून तुमच्याशी लोकांशी संपर्क टाळतात का?
म्हणजे जे काही नवीन नवीन लोक असतात त्यांच्याशी तुम्ही असं संपर्क टाळतात का? म्हणजे तुम्ही असं, मला असं विचारायचं आहे, तुम्ही असं एक्स्ट्रोवर्ट नेचरचे आहेत का की इंट्रोवर्ट आहे? म्हणजे
नाही, तसं तर नाही आहे मी, पण मी शक्यतो आता एवढ्या मधल्या काळापासून मी जरा नवीन लोकांशी भेटणं, बोलणं,
चालू केलंय,
कॉन्टॅक्ट बनवणं नाही, हे बंद केलं आहे मी आत्ता.
बंद केलंय?
म्हणजे मला माहीत नाही का, पण असं वाटतं की लाईक माझे जे आहे 4, 5, 7, 7, 8 जण बस तेवढेच ठीक आहे आयुष्यात आणि त्यांच्यासोबत मी खुश आहे.
ओके.